हाय, हॅलो फ्रेंड, नमस्कार. हा माझा तिसरा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला खरीच माहिती सांगणार आहे की बाळाचं डोकं एकदा जर चपटं झालं तर ते खरंच पुन्हा दुरुस्त होऊ शकते का किंवा नाही होऊ शकत, याच्याबद्दल पूर्ण व्हिडिओ आहे हा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या पहिल्या बाळाच्या वेळेस माझ्या काही चुकामुळे माझ्या पहिल्या बाळाचं डोकं चपटं झालं आणि ते मी पुन्हा दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, पण खरंच ते डोकं पुन्हा व्यवस्थित झालंच नाही, चपटंच्या चपटंच आहे. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ टाकत आहे की ज्या महिलांना पहिला डिलिव्हरीमध्ये खरंच माहीत नाही राहत की बाळाचं डोकं चपटं झाल्याच्यानंतर दुरुस्त करू शकतो किंवा नाही करू शकत. मी पण यूट्यूबवर खूप व्हिडिओ बघितले होते. त्या व्हिडिओमध्ये असं जाणवत होतं की बाळाचं डोकं भरल्या जाते आणि नंतर दुरुस्त केल्या जाते असं, पण तसं वगैरे काहीच नाही राहत. एकदा जर काय बाळाचं डोकं चपटं झालं तर बाळाचं डोकं चपटंच राहते. आणि माझ्या पण बाळाचं डोकं आता एकदा चपटं झालं तर चपटंच आहे. म्हणूनच मी हा व्हिडिओ टाकत आहे. ज्यांना असं वाटत असेल की खरंच बाळाचं डोकं दुरुस्त होते किंवा नंतर आपण डोकं एकदा डोकं चपटं झालं तर पुन्हा दुरुस्त करू शकतो किंवा गोल होते वगैरे, तसं काहीच नसते. एकदा जर काय या कवटीचा भाग कडक झाला, हे बघा, ही माझी पहिली मुलगी आहे. ही माझी पहिली मुलगी आता 18 महिन्याची झाली आहे, 1.5 वर्षाची. आणि आताच माझी नुकती डिलिव्हरी झाली, ते माझं बाळ 1 महिन्याचं आहे. तर हे बघा, माझ्या पहिल्या मुलीच्या वेळेस माझं सीझर झालं होतं आणि दुसऱ्या बाळाच्या वेळेस माझं सीझरच झालं. पण पहिल्या बाळाच्या वेळेस माझी मुलगी जास्त हालचाल करत नव्हती आणि माझं पहिलं सीझर झालं होतं, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की बाळ झोपून आहे तर मी झोपू देत होती आणि मी पण आराम करत होती. पण फरक एवढाच झाला होता की मी बाळाला पाळण्यात न टाकता स्वतः जवळ घेऊन झोपत होती. कारण माझ्या घरचे म्हणत होते की बाळाला जवळ घेऊन झोपत जा, बाळाला जवळ घेऊन झोपल्यानं आईची ऊब मिळते, तुलाही बरं वाटते, बाळालाही बरं वाटते. म्हणून मग मी बाळाला सतत कंटिन्यू दिवस रात्र जवळच घेऊन झोपायची. तर जे सुरुवातीचे 4 महिने असते बाळाचे डोकं कडक होण्याचे, तेच महत्त्वाचे असते. मग त्यामध्ये जर आपण बाळाची काळजी घेतली डोक्याची तरच बाळाचं डोकं गोल होते, नाहीतर तुम्ही कितीही काळजी घ्या बाळाची, बाळाचं डोकं काही गोल होत नाही. कारण पहिल्या बाळाच्या वेळेस मी जे गलती केली ते तुम्ही आता गलती करू नका. आता चला तर मग मी माझ्या पहिल्या बाळाच्या वेळेस दाखवते की माझ्या पहिल्या बाळाचं डोकं कसं काय चपटं झालं. माझी मुलगी झोपून राहत होती, ती पण अशा कडक गादीवर. ही बघा माझी पलंगाची गादी, या गादीवर झोपून राहत होती. ही गादी अशी दबायची, ही तर अशी दबली की मग ते दबून डोकं असं चपटं होऊन जायचं. कारण बाळाचं जर डोकं जर भारी असेल तर ते दबूनच राहतं. आता तुम्ही बघू शकता, मी माझ्या बाळाचं डोकं दाखवते. हे बघा माझ्या बाळाचं डोकं. आता व्हिडिओ थोडंसं हे होईल. हे बघा माझ्या बाळाचं डोकं.
बघा पूर्ण फ्लॅट आहे, हा भाग गोलच नाही आहे, पूर्ण फ्लॅट आहे, पूर्ण चपटा भाग आहे. हा भाग जो गोल असायला पाहिजे, इकडून असा गोल राऊंड असायला पाहिजे, हा भाग गोलच नाही आहे, पूर्णपणे चपटा झाला आहे. आणि बघा इकडून पण असं कोणता निघाला आहे, इकडून पण असं कोणता निघाला आहे, त्याच्यामुळे माझ्या बाळाचं डोकं मोठं दिसते, नाहीतर माझ्या बाळाचं डोकं मोठं दिसतच नव्हतं, छोटंसंच डोकं होतं. जेव्हा जन्मली होती तेव्हा जास्त डोकं मोठं नव्हतं, पण हे बघ, हे हे हा हा भाग दबल्यामुळे, हा भाग दबल्यामुळे हा इकडला भाग निघाला, म्हणून यामुळे माझ्या बाळाचं डोकं खूप मोठं दिसत आहे. तर तुम्ही ना असं असं करू नका, तुमच्या बाळाला या अशा कडक गादीवर झोपू नका. तुम्ही एक तर अशी गादी घ्या बाळासाठी, अशा गादीवर बाळाला झोपवत जा. आणि आपण जर बाळाला उशी देतो म्हटलं तर आपण उशी पण देऊ शकतो. आता बघा माझ्या मुलीने कुठे टाकली की त्या गादीवरची उशी, हां ही अशी उशी राहते छोटी, या छोटी उशीवर अशा बाळाला असं तुम्ही असं बाळाला टाकून असं झोपू शकता, असं असं टाकून तुम्ही झोपू शकता. तर मला थोडासा व्हिडिओ दाखवण्यामध्ये कमी जास्त होत असेल, कारण माझा व्हिडिओ हा तिसराच व्हिडिओ आहे. तुम्ही अशा ह्याच्यावर टाकू शकता गादीवर, पण असं या डायरेक्ट गादीवर टाकू नका. या डायरेक्ट गादीवर जर टाकल्यानं डोकं ही गादी कडक असते, या कडक गादीवर असल्यामुळे हे गादी कडक असल्यामुळे तुमच्या बाळाचं डोकं दबल्या जाते. पण ही गादी नरम असते तर तुमच्या बाळाचं डोकं दबणार नाही, आणि दबलं नाही तर तुमच्या बाळाचं डोकं चपटं होणार नाही. नाहीतर मग तुम्ही पहिले 4 महिने आपल्या बाळाला, मी जसं माझ्या पहिल्या दुसऱ्या मुलाला पाळण्यात ठेवलं ना तसं तुम्ही कंटिन्यू पाळण्यात ठेवा. मी माझ्या पहिल्या मुलीला पाळण्यात ठेवत नव्हती, तर आता या दुसऱ्या बाळाला मी कंटिन्यू पाळण्यातच ठेवत आहे. बघा बघा हा कसा झोपून आहे, बघा दिसला का तुम्हाला? आता मी इकडून दाखवते तुम्हाला, असं करून दाखवते. बघा बघा हा झोपून आहे. तर याचा आता याला किती 1.25 महिना झाला, तर म्हणून याचं काही डोकं काही वगैरे चपलं नाही आहे. पण मला इथून अजून 3 महिने त्याची काळजी घ्यायची आहे. त्या 3 महिन्यामध्ये जर मी त्याची काळजी घेतली तरच त्या बाळाचं डोकं चपटं होणार नाही, नाहीतर मग माझ्या बाळाचं डोकं चपटं होईल. आणि हे बघा माझ्या मुलीचं तुम्हाला आता व्यवस्थित दाखवते, माझ्या मुलीचं तुम्हाला डोकं कसं चपटं झालं ते दाखवते. सॉरी माझ्या बोलण्यामध्ये काही कमी जास्त होत असेल तर मी कॅमेरा बघत आहे, बॅक कॅमेरा कुठे आहे म्हणून, पण ते काही दिसत नाही आहे. तर हे बघू शकता तुम्ही. आदू बघ इकडे, हां इकडे बघ, समोर बघ बाबा, बाळा तिकडे बघ, इकडे नको बघू. हाय कर, हाय हाय असे कर, कर ना मग, हाय. पप्पी दे, यूट्यूब फॅमिलीला पप्पी दे मग, यूट्यूब फॅमिलीला पप्पी दे इकडे बाळा. आता ही कशी खूपच इचकट आहे सध्या, ही लहान असल्यामुळे. हे बघा बघा आहे ना चपटं, बघ असं बघू शकता तुम्ही, पूर्ण फ्लॅट आहे.
तर ती काय करत होती, याच गादीवर मी तिला झोपून झोपून ठेवत होती आणि माझ्यासोबत ती झोपून राहत होती. तर त्याच्यामुळे माझ्या या बाळाचं डोकं चपटं झालं. तर आता तुम्ही पण अशी काळजी घ्या तुमच्या बाळाची आणि बाळाचं डोकं चपटं होऊ नका देऊ. काही कमी जास्त वाटलं तर माझ्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मला कमेंट करा, मी तुम्हाला याच्याबद्दल डिटेल माहिती सांगते. तसं तर मी याच्यात तुम्हाला डिटेल माहिती सांगण्याचा प्रयत्नच केला की बाळाला तुम्ही एकदम कापसाच्या गादीवर झोपू नका, कारण कापसाच्या गादीवर झोपल्यानं तुमच्या बाळाच्या डोकं चपटच होईल. तुम्हाला एक तर गादी घ्यावं लागेल छोटीवाली जी नरम असते, त्या गादीमध्ये झोपवा तुमच्या बाळाला, नाहीतर मग तुम्ही एखाद्या झोळीच्या पाळण्यामध्ये झोपू शकता, त्याच्यामुळे कसं तुम्हाला ते बाळ त्याचं डोकं चपटं होणार नाही. आता माझ्या व्हिडिओमध्ये मी इकडे तिकडे बघत तुम्हाला व्हिडिओ काढत आहे, कारण माझं बाळ आहे ना खेळत आहे, ती खूपच मस्ती करते आणि तिला काही लागलं नाही पाहिजे, इजा नाही झाली पाहिजे म्हणून मी तिला बघत बघत व्हिडिओ काढत आहे. तसं तर मला व्हिडिओ काढायला खूपच लेट लेट होतो, मी लेट लेट व्हिडिओ टाकते, पण जर माझे व्हिडिओ पण त्याच्यामध्ये खरंच माझ्या पहिल्या प्रेग्नेन्सीवरून मला जे अनुभव आले तेच मी आता दुसऱ्या प्रेग्नेन्सीमध्ये माझ्या चुका दुरुस्त करत आहे आणि माझ्या अनुभवावरूनच मी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. आणि माझ्या व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज मला सपोर्ट करा. पण मी खरंच माझ्या जेवढे पण मी व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये 100% खऱ्या गोष्टी आहे, एकही मी खोटं सांगितलं नाही. आता यूट्यूबमध्ये बरेच जण व्हिडिओ टाकते की सिर चपटा हुआ तो क्या करे, कैसा करे, तुरंत गोल कर सकते, ऐसा वैसा, पण तसं काहीच नसते. एकदा जर काही ही डोक्याची कवटी तयार झाली आणि कडक झालं, कारण जन्मल्यानंतर बाळाचं डोकं कसं नरम आणि मऊ असते, तर त्याला जसा आपण आकार देऊ तसाच ते आकार बनते. आणि एकदा जर काय कोणती वस्तू कडक झालं तर तुम्हाला पण माहिती आहे, एकदा वस्तू कडक झाली तर ती एक वस्तू फुटून जाईल, खराब होऊन जाईल, पण ती वस्तू पुन्हा दुरुस्त होणार नाही. तर तसंच आपल्या बाळाचं डोकं पण असते, एकदा जर काय कडक झालं, हा भाग चपला तर तो पुन्हा काही दुरुस्त होत नाही. आपण कितीही प्रयत्न केला तरी दुरुस्त होत नाही. मग तुम्ही कोणत्याही जगातलं हेल्मेट वापरा, तुम्ही काही वापरा, कारण ते नैसर्गिक देण आहे, देवानं कवटी तयार केलेली आहे, तो कडक भाग होणारच. आणि एकदा जर का तो कडक भाग झाला तर पुन्हा तो भाग व्यवस्थित होणारच नाही. म्हणून तुम्ही तुमच्या बाळाच्या याच्यासाठी तुम्ही गादी वापरा, नाहीतर तुम्ही अशा प्रकारचे पिलो येते, तुम्ही असे पिलो पण वापरू शकता. पण प्रश्न कसा आहे, असा जर तुम्ही पिलो वापरला, तर मग याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही मुंडकं नाही ठेवू शकत, डोकं नाही ठेवू शकत बाळाचं, कारण तुम्ही जर याच्यात डोकं ठेवलं तर काय होईल, बाळाचं डोक्याला म्हणजे झोपण्यासाठी त्याला त्रास होईल. तर तुम्हाला छातीपासून जो भाग आहे आणि इकडला डोक्याचा भाग आहे तो तुम्हाला पूर्ण म्हणजे असा उंच ठेवावा लागेल, असा चढता भाग ठेवावा लागेल. त्या चढत्या भागाने मग बाळाला व्यवस्थित झोपता येईल. पण जर तुम्ही डायरेक्ट डोकं ठेवलं तर त्याच्यावर बाळ झोपू शकणार नाही.
तर ते बाळ अनकम्फर्टेबल फील करेल आणि बाळाला मानेचा त्रास होईल. आणि लहान बाळ असल्यामुळे तो काही सांगणार नाही त्याला काय त्रास होणार आहे. म्हणूनच तुम्ही कम्फर्टेबल वस्तूचा शोध लावा किंवा कम्फर्टेबल वस्तू घ्या आणि कम्फर्टेबलमध्येच बाळाला ठेवा. नाहीतर मग शक्यतो जर आपल्याला त्या वस्तू परवडत नाही, आपण गादी वगैरे घेऊ शकत नाही, तर आपण या झोळीच्या पाळण्यामध्ये बाळाला ठेवू शकतो. जसं मी माझ्या बाळाला आता या दुसऱ्या बाळाला झोळीच्या पाळण्यामध्येच ठेवलं आणि ही माझी मुलगी इथे खेळत आहे. आता हिच्या वेळेस मी खूप गलत्या केल्या, पण मी आता त्या गलत्या करणार नाही, कारण पहिलं बाळ होतं माझंवालं, मला काही समजलं नाही आणि घरच्यांनी पण सांगितलं नाही. घरचे काय म्हणत होते, मी म्हटलं बाळाचं डोकं चपटं होत आहे, एक साईड झोपत आहे, तर सगळेजण काय म्हणत होते, इकडून उशी लाव, इकडून उशी लाव, इकडला भाग दबला तर काही होत नाही, हा भाग भरतो म्हणाले, हा भाग भरतो म्हणाले, पण हा भाग काही भरलाच नाही. मग मी कालांतराने मला असं वाटलं होतं की भरेल म्हणून, पण आता ही 18 महिन्याची झाली, हा भाग काही भरलाच नाही. तर मला आता कळलं की हा भाग काही भरणार नाही, कारण हे आता पूर्ण कडक झालं. कडक झाल्याच्यानंतर हा भाग कशाला भरणार आहे, नाहीच भरणार ना. हे जे काही हे जेव्हा भरलं असतं, जेव्हा ही कवळं मांस असतं किंवा कवळी हड्डी असते तेव्हा हे भरलं असतं. आता हे कडक झाल्यावर कशाला भरणार आहे? तर मी आता माझ्या घरच्यांनाच रागवते की बघा तुमच्यामुळे माझ्या मुलीचा चेहरा, म्हणजे मुलीचा चेहरा तर छानच आहे, पण असं डोक्याचा भाग असा थोडा उंच दिसतो. पण आता कसं डोक्याला केस असल्यामुळे आणि दाट केस असल्यामुळे तेवढं काही जाणवत नाही की मुलीचं डोकं चपटं आहे किंवा नाही चपटं आहे. मला तर खरं तर हा व्हिडिओ खूप आधीच बनवायचा होता, पण मला दुसऱ्या प्रेग्नन्सी असल्यामुळे मला वेळ नाही मिळाला. जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की याच्याबद्दल पूर्ण माहिती असेल तर मला मेसेज करा, मी त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय देईल कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला खरंच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. आणि मला माहीत आहे माझ्या बोलण्यामध्ये कमी जास्त शब्द झाले असेल, त्याच्यासाठी मला माफ करा, कारण हा माझा तिसराच व्हिडिओ आहे, ब्लॉग तयार करत आहे मी आणि मला काही तेवढं बोलणं माहीत नाही, तर मी जनरली बोलत आहे, आपल्याला जसं बोलायचं तसं बोलत आहे. तर ठीक आहे मग, नमस्कार.